पहाटेचे ठीक साडेतीन वाजलेत आणि मी तयार झालोय एका रोमांचकारी प्रवासासाठी.
Once a year, go someplace you've never been before. डोंगर, सागर, माळरान, खुणावती मनाच्या तारा. हवेतील सुगंधी लहरी, प्रवासाच्या या सरी, क्षणाक्षणाचा गंध वेचू, आठवणीत जपू साऱ्या. निघालो मी सफरीला, नव्या स्वप्नांचा संगतीला. हवेतील सुगंधी लहरी, प्रवासाच्या या सरी, क्षणाक्षणाचा गंध वेचू, आठवणीत जपू साऱ्या.
चला तर मग, let's go. Once a year, go someplace you have never been before. Dalai लामांच्या या प्रेरणादायी विचारांना अनुसरून मी माझी बॅग भरली आणि निघालो एका रोमांचकारी प्रवासाला. प्रवासाची सुरुवात झाली मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर. पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला संपूर्ण एअरपोर्ट देशभक्तीच्या प्रकाशात न्याहाळलेलं होतं. वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. क्षणाचाही विलंब न लावता मी थेट एअरपोर्टमध्ये प्रवेश केला. एंट्री गेटवर लांब लचक लाईन दिसली, पण डीजी यात्रामुळे अवघ्या काही सेकंदातच मी आत प्रवेश केला. सिक्युरिटी आणि बॅग चेकिंग पटापट पूर्ण करून गेट नंबर अठ्ठेचाळीस कडे वाटचाल सुरू केली. Very good morning. सकाळचे ठीक साडेचार वाजले. सकाळ नाही, पहाटेचे पहाटेचे ठीक साडेचार वाजलेत आणि आता मी आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आणि इथनं सुरू होतोय माझा प्रवास काश्मीर आणि लडाखसाठी. आणि इथनं सुरू होतोय माझा प्रवासाचा पहिला टप्पा, मुंबई ते दिल्ली.
आणि फायनली माझं बोर्डिंग पूर्ण झालं.
उपयोग केवल फ्लाइट मोड में किया जा सकता है.
फ्लाईट टेक ऑफसाठी सज्ज झालं आणि मी मुंबईला निरोप द्यायला विंडो सीटवर बसलो. फ्लाईटने जसं टेक ऑफ घेतलं तसं हलक्याशा पावसाच्या सरींमध्ये आणि ढगांमध्ये हरवलेली मुंबई मागे पडत होती. जुहू चौपाटीचा काय तो नजारा, आहा हा, हीच तर खरी मजा आहे विंडो सीट बुक करण्याची. फ्लाईटने किती प्रवास केला तरी विंडो सीटचा मोह काही सुटत नाही. त्यामुळे एक्स्ट्रा चार्जेस देऊन का होईना पण विंडो सीट आवर्जून बुक करतो अशा अप्रतिम व्ह्यूजसाठी.
निघालो मी सफरीला, नव्या स्वप्नांचा संगतीला.
विमान ढगांना भेदत पुढे जात असतानाच ब्रेकफास्ट सर्व झाला आणि इथेच एअर इंडियाचं कौतुक करावं लागेल अशा स्वादिष्ट आणि कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्टसाठी. ठीक पावणे दहा वाजलेत आणि आता मी पोहोचलोय दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला आणि आपला मुंबई ते दिल्ली असा पहिला टप्पा इथे संपलेला आहे. दुसरा टप्पा आता आपल्याला सुरू होतोय दिल्ली ते लेह आणि त्याकरता मी मेट्रो गाठणार आहे. मेट्रोने मी जाणार आहे दिल्लीच्या I S B T Kashmiri गेटला.
निघालो मी सफरीला, नव्या स्वप्नांचा संगतीला.
त्या अगोदर मी माझी बॅगेज चेक इन केली होती, ती आता बेल्ट नंबर थ्रीवरती जाऊन मला कलेक्ट करायची आहे. फायनली बॅग मिळालेली आहे. आता आपण एअरपोर्ट सोडू शकतो. एअरपोर्टच्या बाहेर पडल्यावर हा सबवे लागतो आणि या सबवेतून साधारण पाच मिनिटं आपण चाललो की आपण पोचतो मेट्रोच्या कॉन्कोर्सला. एअरपोर्टच्या अगदी बाहेरच ही मेट्रो असल्यामुळे खूप कन्व्हिनियंट पडतो. टॅक्सी, कॅब किंवा इतर कुठच्या साधनांची आपल्याला गरज लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटं चाललो की आपण या मेट्रो स्टेशनला सहज पोचतो. इथनं मी पकडणार आहे एअरपोर्ट एक्सप्रेस लाईन, जी जाते एन डी एल एसपर्यंत, नवी दिल्ली स्टेशनपर्यंत, आणि तिथून मी चेंज करणार आहे येलो लाईनसाठी, जी मला काश्मीरी गेट I S B टीला सोडेल. मागे तिकिटांसाठी बरीच लाईन होती, पण आपण ऑनलाईन तिकीट काढल्यामुळे आपल्याला काही लाईनीमध्ये थांबायची गरज नाही लागली.
आठवणीत जपू साऱ्या, निघालो मी सफरीला, नव्या स्वप्नांचा संगतीला.
एन डी एल एस स्टेशनला पोहोचलो आता आपण आणि इथे आता आपण मेट्रो चेंज करतो आहे एअरपोर्ट एक्सप्रेसवरनं येलो लाईनसाठी आणि इथे आपल्याला काश्मीरी गेटसाठी मेट्रो मिळून जाणार आहे.
हवेतील सुगंधीला.
हरी प्रवासाच्या या सरी क्षणाक्षणाचा गंध वेचू, आठवणीत जपू साऱ्या. निघालो मी सफरीला नव्या स्वप्नाचा संगती.
आणि फायनली ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. मी आता आहे I S B T Kashmiri गेटला आणि इथनं आम्ही सुरुवात करतो आमच्या प्रवासाची दिल्ली ते थेट लेहपर्यंत. जवळपास छत्तीस तासाचा प्रवास आहे. त्यासोबत माझा मित्र आहे सुमेघ देशप्रतार, जो नागपूरवरून आलेला आहे आणि आम्ही दोघं हा प्रवास करणार आहोत दिल्ली ते लेह एच आर टी सीच्या बसने, हिमाचल स्टेट रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या. ही केलॉंग डेपोची बस आहे. सकाळी आम्हाला पाच वाजता केलॉंगला पोहोचवणार आहे आणि केलॉंगला ही बस चेंज होते आणि तिथून दुसरी बस सुरू होते केलॉंगपासून लेहपर्यंत जायला. भारतातल्या प्रत्येक बस फॅनच्या बकेट लिस्टवरती असणारा असा हा प्रवास आहे दिल्ली ते लेह. मला साधारण आठवत आहे दोन हजार पंधरा साली फेसबुकला एक ग्रुप होता एच आर टी सी नावाचा, त्याच्यावरनं कळलं की अशी एक बस सुद्धा आहे आपल्याकडे की जी थेट दिल्लीपासून लेहपर्यंत जाते आणि हे अंतर साधारण हजार किलोमीटर आहे. तर पंधरा साली मी विचार केला होता की या बसने आता प्रवास करावा, पण आता उजाडले दोन हजार चोवीस साल, जवळपास नऊ वर्षांची प्रतीक्षा करून आता फायनली मी हा प्रवास करतो आहे. खूप जास्त एक्साइटमेंट आहे. आणि आपण जर का आतमध्ये त्याच्यात पाहिलं तर थ्री बाय टू प्रकारची आसन व्यवस्था आहे इथे. आपल्या महाराष्ट्राच्या एस टीहून थोडी वेगळी आहे, त्यामुळे थोडा प्रवास अनकम्फर्टेबल होणार आहे. साधारण छत्तीस तास थ्री बाय टू आसन व्यवस्थेमध्ये, no pushback, no side arms, काहीच नाही. एअर सस्पेन्शन आहे की नाही मला माहिती नाही. आपल्याला महाराष्ट्रात राहून एस टीमुळे टू बाय टूची खूप सवय झालेली आहे, पण आता पुन्हा एकदा थ्री बाय टूचा प्रवास करून मी पाहणार आहे कसं वाटतंय आणि किती वेळ मी तग धरू शकतोय हे सुद्धा मी स्वतःला चॅलेंज देऊन पाहणार आहे. So let's see. हे आहे कॉकपिट. एनिवेज ही बस केलॉंगपर्यंतच असणार आहे, केलॉंगपासून दुसरी बस असणार आहे. आम्हाला ॲक्च्युली या सीटचं बुकिंग करायचं होतं पुढच्या, पण या सीट्स ऑनलाईनला उपलब्ध नाही, तर फक्त I think ऑफलाईनला काउंटर बुकिंगला मिळतात, पण आम्ही सेफर साईड म्हणून ऑनलाईन बुकिंग करून ठेवली होती, त्यामुळे आम्हाला इथल्या सीट मिळालेल्या आहेत लेफ्ट हँड साईडच्या. आता साधारण सव्वा बारा वाजता ही बस इथून सुटणार आहे आणि संध्याकाळी सहा सात पर्यंत चंदीगडला असेल, रात्री बारा एक पर्यंत मनालीला असेल आणि सकाळी पाच पर्यंत ही बस केलॉंगला असेल. केलॉंगला ही बस चेंज होणार आहे, दुसऱ्या बसमध्ये आपण आपल्याला ट्रान्सफर मिळणार आहे आणि तिथून दुसऱ्या बसने वाया दिल्ली सॉरी वाया मनाली लेह हायवेने आपण लेहपर्यंत जातो आणि संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत जर का आपला उशीर झाला नाही तर आपण लेहमध्ये पोहोचू. म्हणजे साधारण एक तीस ते छत्तीस तासांचा हा कंटिन्युअस प्रवास आहे एका ऑर्डिनरी बसने थ्री बाय टू कॉन्फिगरेशनच्या. मामा, शेवटचा आपण तू थ्री बाय टूने कधी प्रवास केला होता इतका लांब? कारण आता आपल्याला एस टीमुळे तर ऑर्डिनरी पण टू बाय टूची आसन व्यवस्था आहे, चांगल्या सीट्स आहेत, हँडरेस्ट सुद्धा आहे, पण आता आपल्याला three by two without handrest साध्या सीटने इतका लांब प्रवास करायचा आहे तीस छत्तीस तास, वाटतं काय होईल का आपला? <laughs> बघू कसं होतं.
प्रवासाच्या सरी क्षणाक्षणाचा गंध वेचू.
चालली आहे दिल्ली शिमला ए सी बस, म्हणजे आपल्या इथली शिवशाहीसारखी आहे. आणि ही नियोगोची इलेक्ट्रिक बस सुद्धा चाललेली आहे. आपली शिवाई जी आहे ते सेम मॉडेल आहे. पाठीमागून चालली आहे C T U. C T U म्हणजे चंदीगड ट्रान्सपोर्ट अंडरटेकिंगच्या एअर कंडिशन बस. आणि इथे उभी आहे P R T C, Punjab road transport कॉर्पोरेशनची bus. I S B T Kashmiri गेटची खूप खासियत आहे की आपल्याला इथे वेगवेगळ्या एस टी यूच्या बसेस दिसतात, कारण दिल्ली एक सेंट्रल एक जागा आहे. त्यामुळे इथे हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर अशा वेगवेगळ्या राज्यातल्या बसेस बघायला मिळतात. तर खूप जास्त इथे व्हरायटी आहे. अं, तर तुम्ही कधी I S B T Kashmiri गेटला आला तर तुम्हाला छान छान व्हरायटी बसेसची बघायला मिळेल. आता जस्ट एक अजून एक एच आर टी सीची बस आलेली आहे आपल्या पाठीमागे, शिमला डेपोची आहे. आणि डॉट सव्वा बारा वाजता ही बस इथून बाहेर पडलेली आहे. यावरून कळतं की एच आर टी सी खूप पंक्च्युअल आहे डिपार्चर्स वेळेवर सोडण्यामध्ये. आणि येस, आता एक्साइटमेंट जी आहे ती तर अजून वाढत चाललेली आहे. अं, प्रवास फायनली सुरू झालेला आहे. मी हा प्रवास सुरू करण्यासाठी सकाळी साधारण साडेतीन वाजता घर सोडलं होतं. आता बारा वाजले. साधारण एक आठ नऊ, नऊ पण नाही, किती, एक अं, दहा तासाच्या प्रवासानंतर फायनली मला हा दिल्ली लेह बसचा प्रवास आता अनुभवायला मिळणार आहे.